Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात जून रोजी महाराष्ट्र वाहतूक संघटना व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सुधागड गड विद्यालय कळंबोली येथे करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला आवर्जून उपस्थित भाजपा नेते बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांत पाटील उपस्थित होते. यावेळी प्रभुदास भोईर यांनी बाळासाहेब पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शिबिरामध्ये अनेक तरुणांनी, नागरिकांनी, संघटनेच्या पदी पदाधिकाऱ्यांनी भाग घेऊन रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे कौतुक बाळासाहेब पाटील व आमदार विक्रांत पाटील यांनी केले.